झालं का तुमचं जेवण? चला आम्हाला जेवण करायचंय. आज काय बेत काय हे पण तुम्हाला दाखवते मी. चला घ्या जेवायला. खवायचं काय तुम्हाला सांगते, नवऱ्याला जेवायचे जेवायचे म्हणते, नवरा काय उठावणार बाय खुर्चीवर. काय ते कोयलाच बघत बसल्या तर हो कोयला लागलाय कोयला. ठाकूर तर गियो हा ठाकूर तर गयो, बिचवा, गौरी आणि शंकर. कोयला पिक्चर लागलाय हो, कोयला पिक्चर लागलाय, त्यालाच नवरा नादावलाय. गावाची काय उठा म्हणते जेवायला. परत एकतर पावसाने एक नको नको केलेलं आहे. या पावसामुळं कधी पण लाईट जाऊ शकते, त्याचा लाईटीचा बी काही नियम नाही,
भरोसा नाही.
भरोसा नाही लाईटीचा, धोका देऊ शकते लाईट.
चहा ठीक आहे. सकाळी दिलता, पाट्या दिलता, तीन वेळा गेली.
अहो सकाळी तर कवा गेलेली लाईटच आली नाही, कवा आली लाईट? चार साडेचार वाजता.
हां
मग काय तर त्यात मोबाईलची रेंज बी गेलेली, लाईट पण गेलेली, सगळा धिंगाणा झालता. काय सांगायचंय. सकाळी पण गेली होती, ते आली फक्त घडीभर, किती एक अर्धा तास आली का लाईट, परत गेली.
लाईट गेली कुठे?
कशाचं लाईट या पाऊस पडतोय, असल्या पावसात कोण लाईट ठेवायचंय? लाईटीचं काय म्हणजे धोकादायक असतं पावसात, काय पण हे होतं, वायरी पडत्यात, कुठं काय होतं कुठं काय होतं, त्यामुळे काय करतात लाईट बंद करत असतात, हे का नाही?
लाईटीचं नाही काय, पण उन्हाळ्यात लाईट टिकाव महत्वाची.
मग उन्हाळ्यात असतेच की, कधी असते बराबर रातची घालवतात झोपायच्या टाइम
उन्हाळ्यात लाईट दिवस जायचा जायचं लाईट यायची असं काम व्हायचं माणसाचं.
बराबर. कवा उन्हाळ्यात कवा जाते लाईट बराबर रातची झोपायच्या टायमाला लाईट जाते, दिवसभर असतं. पण आवाज तुम्हाला सांगते भावा बहिणीनं हे आहे लाईट बिल आम्हाला भरावं लागतं, मीटर येतं आमचं तर चारशे पाचशे रुपये महिन्याचं बिल येतं. ते बिल लाईट बिल भरू भरू एक नको नको झालंय आम्हाला, कुठं मन पैसा पुरवावा.
पोट बघाव, ते बघाव, ते बघाव का ते बघाव, सगळं सुविधा लागते त्या.
होय
लाईट लाईट पाहिजे, पाणी पाहिजे, सगळं पाहिजे, सगळं लागतंय.
इथे इथे येऊन बोला की तेव्हा तुमचं दाई म्हणतात पोट बघावं, म्हणजे लाईट बिल बघावं, पोट बघावं, दवाखाना बघावं, काय बघावं काय बघावं. त्यात तुमचं दाजीला एक काम करून एक दमत्यात, काम करायच्या नावानं बम.
डोकं हँग होत, हँग म्हणावं, डोकं हँग होत.
मग
आम्हाला रोज साबण पाहिजे, लाईट बी पाहिजे.
मग रोजच्या रोज काम केलं ना मग तारांबळ होत नाही.
हां ते बरोबर आहे.
मग आड आल्या आड काय ते ताण आल्यावर आड खांदायचा
दवाखाना पाहिजे ना, रोज काम बी केलं पाहिजे, दवाखाना बी केला पाहिजे.
आणि मग कोणी करायचं का?
तुम्ही आठवड्यात दोन दिवस कामाचं भरायचं, शुक्रवारच्या गुरुवार शुक्रवार, आणि शुक्रवारचा बाजार आणायचा आणि परत आठ दिवस घरी बसायचा, मग तारांबळ होय होणार नाही तर काय होणार? मग काम केलं तर तारांबळ होत नाही, काम नाही केलं तारांबळ होतीच. आता माझं एक माझं बी भरपूर असं खडा झालं ते बरं का कामाचं, पण त्यात विशेषतः अशी की आपली कामाला जायचं म्हणलं काय गेली पण असती, पण त्यात विषय असं इन्फेक्शन माझं अजून होतंय ना का, असं असं हाताला होतं का डाग पडले, हे काळं जे आहे ना हे ही बारक्या बारक्या फुटकुळ्या दिसत असतील बघा हातात माझ्या, ही दिसतंय का लाल चट्टा झालाय बघा इथं, कुठं बघा हे हो का हे दिसतंय ना लालगा चट्टा, इथं लालगा चट्टा दिसतोय बघा तुम्हाला, हे भल्या भला मोठा दिसला बघा, ते पूर्ण आहे ना इन्फेक्शन होतं, इन्फेक्शन माझ्या शरीरावर असं चट्ट पडतं ते, खाजवून खाजवून हे असं झालेलं आहे, एवढं इन्फेक्शन पूर्ण हातात अशी खाजव येते पूर्ण ह्याच्या शरीराला माझ्या, कशामुळं काय कळा नाही मला. त्याला किरमा लावते, गोळ्या खाते, पण ते काय जुमान आणला जुमान नाही राजेच नाही, असा विषय झाला. गाणं लागलं तन्हाई तन्हाई तन्हाई. हा
बघ दवाखान्यात जायचं बरं का, लवकर कसं वेळची वेळ दवाखाना दवाखाना गेला पाहिजे वेळची वेळ. ते मग तो त्याच्या डॉक्टर दाऊ बरं, त्याच्या डॉक्टर का म्हणा तुम्ही हे चेक करा.
तो दवाखाना आधी रक्त चेक करायला लागतात ना, इथं या की इथं या तुम्ही, या इकडं या.
हो,
हा आता बोला काय म्हणताय.
ती त्याच्या डॉक्टरकडे जावं दावलं पाहिजे. ते डॉक्टर दावलं त्यांनाच कळणार ना काय भानगड आहे, कशामुळे येते, काय झालं काय नाही, कसं काय कळायचं.
आहे तर पैसे उद्या जाऊ चला.
साध्या डॉक्टरकडे गेलं तर साध्या डॉक्टर तसंच करणार, इंजेक्शन गोळ्या देईल.
पैसा आहे तर का कुठल्या बी डॉक्टरकडे जाऊ, पैसा आहे तर का उद्याच जाऊ चल.
बघा आता पैसे बघा, त्याशिवाय काय काढायचं उद्या बघावं लागतं कुठेतरी पैसे.
अहो काय धंदा लागलाय.
बघा आता कुठेतरी पैसे बरं का.
बरं जेवायचं का नाही मग आज?
जेवायचं की जेवायचं बाबा बहिणी बरं का.
एक तर कोरड्यासला पण तुम्हाला सध्या कालवणाला आणली होती मंडई, अर्धा किलो आणलेला पावटा वालाची शेंग, त्यातले रात्री रात्री केली पावशर, पावशर आहे ते आता उद्या डब्याला द्यायची.
हां हां वालाची शेंग
आज परत पावशर गावावर आणली होती पन्नास रुपयाची, ते आज केली पावशर वांगण पावशर तडका. म्हणजे अजून दोन चार दिवस, आज मंगळवार बुधवार गुरुवार शुक्रवार, अजून दोन चार दिवस जायचे ते कसं पुरवायचं कालवणाला, म्हणून आज काय कालवणच सकाळचं तुम्हाला सांगते स्वयंपाक केलेला होता.
चपात्या केलेल्या होत्या, गवारीची शेंग केलेली होती. आणि मला झाला उशीर जेवण करायला. ह्यांना दिलं तर डबा, म्हणजे ह्या जेवण डबा भरून गेलं घेऊन.
तो माझी मी जे डबा जेवण केलं डबा भरून गेला.
मला झालता उशिरा जेवण पावसामुळं. आणि मग कपड्यात भांडी जांभळायला लागल्यात,
कंटाळा येतो तुमच्या इथं काय म्हणायचं
झोपीच्या जांभळ्या यायला लागल्यात, कशाचा कंटाळा आलाय तर.
नाही. काय होते बाबा, झोपत लागते रे, असं वाटतं सकाळचं उठू वाटत नाही हो, लय उठू वाटत नाही, लय ताप होतो.
आणि मग तो तुम्हाला सांगते कपडे भांडी ही ते, कारण की भरपूर असं पसारा काढला होता ना जरा गा पुनम ताईकडे असल्यामुळे पंधरा दिवस काही तर नव्हतीच.
हा
मग माझं कसं आलं की घर सगळं एकदम स्वच्छ असतं, एकदम मला ते पटत नाही. मग मी सगळं घर बिर पुसून घेणार, हे करणार ते करणार. हे माझं गटाचा राडा कसा काढलेला असतो तसं माझं चाललेलं असतं, तसं राडा माझा असतो काढ.
तसं राडा काढला.
मग सगळं घर बिर स्वच्छ केलं एकदम मस्तपैकी. आणि लागला पाऊस यायला, पाऊस यायला लागला मग कशाचं जेवण लावलं इथं दाराला कागद हे ते लावत बसली.
आता
बरं चला असू दे, जाऊ द्या भुकाच्या. आता काय जेवण केलेलं आहे तुम्हाला दाखवते आता तुमचं. चला कोरड्यास म्हणजे कोरड्यास मागून आणलेला आहे, कालवण मागून आणलेला आहे. आमच्याकडे तर आहे गवारीची शेंग, सकाळची चपाती. आता काय कालवण मागून आणलंय ते बघू आपण. चला आज आणलंय वांग्याचं कालवण मागून सासूबाईंकडं, तुमच्या दाजीला मित्र ती पण आवडीचं कालवण आहे आपले.
हा वांग्याचं कालवण, चपाती, परत भात नाही.
ही आहे गवारीची शेंग. तुमच्या दाजीला भांडे आणा भांडं आणा म्हणलं काय आणलं नाही त्यांनी, कशाला खराब करायचंय म्हणते ते, डब्यातच खाणार आहे ती. तर आज काय स्वयंपाक नाही केला भाऊ बहिणीने. एवढ्या चपात्या हे शिल्लक आहे हो का, एवढ्या चपात्या चार चार चपात्या हे शिल्लक आहे, चार साडेचार चपात्या शिल्लक आहे. मग आपल्याला ही करायला परवडत नाही, नाश करायला अन्न पाणी परवडत नाही अजिबात आपल्याला. त्यामुळं तुम्हाला सांगते हाय मग संध्याकाळचं जेवण. त्यामुळं मग काय मी स्वयंपाकच नाही बनवलेला.
हो मग काय सांगायचं
तरी पण मी विचारलं तर तुमच्या दाजीला म्हणलं हाईच का, म्हणलं बनवू म्हणलं दुसरं काय भात बीत
नाही नाही कशाला म्हणलं करायचं परत गहू महाग इतकं महागाचा आणायचा नास व्हायचं,
नाही तर भात केला असता मी. पण जरी भात जरी केला असता ना तर एवढ्याच म्हणजे चपाती खाऊन आहे ना हाय असं शिल्लक राहणार होतं मला माहिती आहे. त्यामुळं मग नाही केला.
कॅन्सल केला आपला.
कशाला उगाच हे करायचंय ना. संध्याकाळचं माणूस किती खातं, जेव्हा खाते डब्यातच मग. तर तुमचा काय आज बेत आहे भाऊ बहिणींना?
तुमचं मी काय भाव बहिणी सांगा.
आपला तर बेत आहे बघा शिळा पाकाच मागून आणलेलं कालवण वांग्याचं.
हा
तुम्हाला घ्यायचं वांग्याचं कालवण
नाही ना का हे काय
का थोडं?
काय थोडं नाही काय नाही झाली गोष्ट बनवली.
असं आहे. भुईमुगाची शेंगा देऊ का?
दोन तीन
त्यात नाही माती आहे त्याला, खाली टाकायचं पिठावर ठेवा.
हम्म, माती पडेल.
ती झाड आहे ते माती घ्या जरा. त्या झाड आहे पण चपात्याला लागलेले का काढायला. तर चला या तुम्ही पण जेवण करा भाऊ बहिणी.
जेवण करायला भाऊ तुम्ही.
तुमचं काय बेत आहे हे पण सांगा कमेंटमध्ये नक्कीच.
तुमचं काय ते सांगा.
तर घ्या सगळ्यांना काळजी. Bye bye.
Bye bye.